नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. इथे पाहू शकता मटकीला छान मोड आलेले आहेत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये बरोबर 1 चमचा तेल टाकते. तेल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये उभा चिरलेला एक कांदा घालते. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. कांदा थोडासा परतला आहे. याच्यामध्ये मी अर्धा इंच आल्याचे तुकडे केले आहेत ते टाकते. त्याच्यानंतर 5 लसूण पाकळ्या आहेत त्याही आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. ते मी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही छान परतून द्यायचं आहे. खोबरं असं भाजून घातलं म्हणजे खूप खमंग वास येतो आणि मटकीचा रस्सा आहे तो अगदी छान खमंग असा होतो. खोबरं असं खिसून घेतलं म्हणजे पटकन भाजलं जातं. इथे मी खोबरं ही लाल होईपर्यंत भाजलेलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो आपल्याला मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटो ही चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची पेस्ट बनवून घेते. याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी घालते आणि याची पेस्ट बनवून घेते. इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेल 1 चमचा घालते. याच्यानंतर थोडीशी मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की जिरं घालायचं आहे. यानंतर कढीपत्त्याची पानं. आता ही बारीक केलेली पेस्ट आहे ती घालायची. आता ही पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आहे. इथे पाहू शकता पेस्ट छान परतलेली आहे. यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळं तिखट, आता हे सर्व मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि छान परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर टाकायची. आता हे सर्व छान मिक्स करायचं आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर ही मी तेलात परतून घेते छान. कोथिंबीर तेलामध्ये परतली म्हणजे कोथिंबीरची खूप छान वास येतो रस्स्यामध्ये. मटकी घालायची आहे. तर इथे मी मटकी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. तर थोडं थोडं घालणार आहे, भाजीची कन्सिस्टन्सी पाहून घालायचं आहे. तर इथे भाजी थोडीशी घट्ट वाटत आहे, अजून थोडंसं पाणी घालते. यानंतर अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आता ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती. मटकी चांगली शिजेपर्यंत उकळून 10 मिनिट झाले आहेत आणि मी पाहते मटकी शिजली आहे का. तर इथे पाहू शकता मटकी शिजलेली आहे. एकदाच बंद करते. इथे पाहू शकता मटकीला छान तरी आलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन येईल. ही मटकीची भाजी आहे ती आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि भाताबरोबरही खाऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.